नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत अशी मिरची फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी आठ ते पंधरा दिवस आरामात टिकणारी आणि आपण कशाही सोबत ही खाऊ शकतो. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा अगदी वडापाव सोबत खाण्यासाठी सुद्धा ही अतिशय टेस्टी अशी लागते किंवा स्टार्टर म्हणून खाण्यासाठी सुद्धा ही एक अप्रतिम अशी ठरू शकते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला मिरच्या लागणार आहे. हिरवी मिरची घ्यायची आहे येथे आणि तिखट नसलेली म्हणजे कमी तिखट असलेली मिरची मी येथे घेतलेली आहे. आता पंधरा ते वीस मिरच्या मी येथे घेतलेल्या आहे. आता भरपूर दिवस टिकत असल्यामुळे आपण पाहिजे तेवढ्या मिर मिरचीचंही फ्राय करून ठेवू शकतो, स्टोअर करून ठेवू शकतो. आता या मिरचीला असा मधून कट देऊन घ्यायचा आहे किंवा एका मिरचीचे दोन तुकडे केले तरी सुद्धा येथे चालू शकेल. हे बघा, अशा पद्धतीने मधोमध कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत ना ते छान असे ह्याला व्यवस्थित कोट होतील या पद्धतीने. आता मिरची कट करण्याच्या अगोदर मी हिला स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे, हे येथे ध्यानात ठेवायचे आहे. आता एक एक करून सर्व मिरच्या आपल्या याच पद्धतीने कट करून झालेल्या आहे. आता या साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. आता एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. थोडासा पाव चमचा आपण मेथी दाणे सुद्धा टाकून घेतलेले आहे आणि एक चमचा बडीशोप सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता थोडासा म्हणजे पाव चमचा आपण हिंग सुद्धा टाकलेला आहे. या सर्व पदार्थांमुळे आपल्या मिरचीची टेस्ट फार अप्रतिम अशी येते. आता हे सर्व छान असं तडतडायला लागलं की आपण जी मिरची कट करून घेतलेली आहे ती थोडी थोडी करून यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, आपण कुठे बाहेर गावी जाणार असाल तर ही मिरची आपण सोबत घेऊन जाण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम असा पर्याय आहे, कारण ही खराब होत नसल्यामुळे आपण आरामात हिला बाहेर गावी सुद्धा नेऊ शकतो. आता एक ते दोन मिनिटांसाठी आपण ही मिरची या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर हिचा थोडासा असा कलर चेंज व्हायला लागला की लगेचच आपण यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं, म्हणजेच एक चमचा मीठ मी येथे टाकलेला आहे आणि मीठ सर्व मिरचीला लागेल या पद्धतीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता थोडंसं यावर दोन मिनिटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे मिरची थोडीशी सॉफ्ट होईल. फारही वेळ आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. हे बघा, सर्व मिरची छान अशी फ्राय झालेली आपल्याला दिसत असेल येथे. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा धना जिरा पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे आपण, आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी पाव चमचा यामध्ये हळद सुद्धा आपण टाकून घेतलेली आहे. एक चमचा गुळाची पावडर सुद्धा मी यामध्ये ॲड केलेली आहे. ही गुळाची पावडर ऑप्शनल आहे, आपल्याला जर तिखट गोड चव आवडत नसेल तर गुळा गूळ नाही टाकला तरी सुद्धा चालेल, परंतु गुळामुळे ह्याची टेस्ट अतिशय अप्रतिम अशी लागते. आता फक्त दोन मिनिटांसाठी हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिरची आपली ऑलरेडी फ्राय झालेली आहे. हे बघा, एकदम झटपट अशी आपली मिरची फ्राय फ्राय बनवून तयार झालेली आहे. हे खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.